काय लई शांत शांत बसली?
अहो काय नाही, हातावर मेहंदी काढली म्हणून ते सुकवत बसले, दुसरं काय शांत बसण्याचं कारण.
असं आहे का?
हं.
मला वाटलं काय टेन्शन गिन्शन आलं का काय.
टेन्शन टेन्शन कशाला घ्यायचं?
तेच तर म्हणलं.
टेन्शन घेतल्यानं झालं का?
मेहंदी गिंदी काढण्याचं कारण मग?
अहो तुम्हाला ध्यान नाही का, उद्या वटपौर्णिमा आहे म्हणून तर काढ काढली मेहंदी.
अरे बाप, वटपौर्णिमा आहे ना, मला वाटलं काही लग्न गिग्नाची तारीख विसरलो का काय मी.
मग कायच करा, लग्नाच्या तारखे आता क- पावसाळ्यातून लग्न करायला होता काय?
मला मला म्हणलं काय सांगावं, आपला अॅनिव्हर्सरी वगैरे आली का काय जवळ, मला टेन्शन आलं ना.
हा, तुम्हाला आठवण नाही काय?
नाही आहे आहे आता वटपौर्णिमा नाही का उद्या?
हा.
हम्म. मग वटपौर्णिमा म्हणल्यावर आता काय उद्या माहोल राहील तुझा.
मग मग आता मावलंच असतो.
हा आहे ना? ते उद्या वटपौर्णिमे दिवशी बाया जातो ना वेडे मारायला पिंपळाला.
हो.
पिंपळाला का वडाला?
नाही हो, वडा वडाला ना. हं.
वडालाच काऊन मारतो बरं? पिंपळा झाडाला, याला आंब्याच्या झाडाला कोण नाही मारत?
आ, तुम्हाला काही माहित नाही काय त्याच्यातले कारण?
नाही, झाडं भरपूर आता, बाबळीचं राहतं, लिंबाचं राहतं.
अहो वडाचं झाड कसं, त्याला भरपूर आयुष्य आहे वडाच्या झाडाला.
हां, असं आहे का?
मग तसंच आयुष्य तुम्हाला भेटो त्याच्यासाठी करावं लागतं आम्हाला, त्या वडाच्याच झाडाला इडे घालावं लागतं.
मला आयुष्य भेटेल पण तुला बी भेटलं पाहिजे, तुझ्यासाठी ते काहीतरी लागेल ना.
मग तुम्ही करा ना त्याच्यासाठी, आम्हाला काय आयुष्य भेटायचं तुम्हाला करावं लागेल.
आम्ही काय?
आम्ही कसं न- नवऱ्याला आयुष्य भेटायसाठी आम्ही धडपड करत असतो, तशी तुम्ही पण धडपड करायची ना.
हां, म्हणजे तुम्ही झाडाला वेडे मारता याची धडपड म्हणता का त्याला?
ते कसं, ती खरं म्हणजे न- जुनी परंपरा आहे ती, ती परंपरा आम्ही चालवत आणली.
बरं बरं, हो का? बरं बरं. तुम्ही वेडे मारता म्हणजे आमचं आयुष्य मागता, आणि तुम्ही आम्हाला इकडे वेळ करून सोडता त्याचं काही नाही का?
हा, आणि आम्ही आयुष्य
नाही नाही, तुम्ही आम्हाला वेळ करून सोडता याचं काही नाही का? आयुष्य मागून काय करता? पागल करून सोडता, डोकं खराब करून सोडता तुम्ही घरामध्ये.
अहो आम्ही आम्ही वेड करतो काय तुम्हाला?
मग
आम्ही वेड करतो म्हणून तर बरं आहे.
घरातनी आला काही सण आणा साड्या.
आणा साड्या. लय भारी काम आहे तुमचं, म्हणजे तुम्हाला घ्यायचं असतं ना म्हणून तुम्ही असा त्रास होतो काय तुम्हाला?
गल्लीत काही एखादा नाही नाही गल्लीमध्ये काही विकायला आले कपडे वगैरे, घ्या कपडे. बरं एखादं विचारते घरात पैसे आहेत की नाही, डायरेक्ट वस्तू घरात घेऊन यायची मग म्हणायचं पैसे द्यावं.
अहो ते कसं असतं नाही का, घरात काम करत असलं माणूस की तेवढ्यात येतो माणूस, ते माणूस सामान घेऊन येतो की नाही, मग तो माणूस आहे ना लगेच वापस जातो.
हो हो
त्याच्या अगोदर आम्हाला काम सोडून पळत जावं लागतं, काहून तर ते माणूस गेला नाही पाहिजे म्हणून.
हो, तेच म्हणतो.
आणि मग अं, तुम्हाला विचारायला येईपर्यंत तुमच्याजवळ पैसे आहे का नाही ते म्हणायपर्यंत तर ते माणूस अं, पुन्हा थांबतो का? तर मग ते सामान आहे का नाही ते घरात घेऊन यावं लागतं, मग तुम्हाला पैसे विचारावं लागते. पण तुम्ही नाही का पैसे विचारल्यावर आहे ना देत नाही, त्याच्या अगोदर आम्हाला सामान घरात आणावं लागतं आणि मग ते पैसे मागावं लागतं तुम्हाला, मग ते डायरेक्ट तुम्ही पैसे देता.
मग असं म्हणल्यावर वर्ष नाही, मला सांगा, असं म्हणल्यावर माणसाला टेन्शन येऊन मरण का ते आयुष्य वाढन त्याच? काही बी बोलायचं आपलं.
का?
बरं, बायाच्याच वस्तू गल्लीवर विकायला येतात, माणसाच्या कधी येत नाहीत. काहून येत नाहीत माहिती आहे का?
हा.
बाया माणसाला काही घेऊ देत नाहीत, माणसाचे पैसे असून सुद्धा.
हा.
आणि बायाची वस्तू आली की बाई नवऱ्याला न विचारता घेऊन येते, नवऱ्याला पैसे मागते.
हा.
किती अवघड आहे. याच्यात टेन्शन आहे का सुख आहे का आयुष्य वाढणार आहे? काय बोलायचं, सात वेळे वा- मारले म्हणजे काही माणसाचं आयुष्य वाढणार आहे का?
मग मारू नये असं म्हणाय का तुमचं?
नाही मारा मारा, तुमची परंपरा असेल तर आम्ही काय करावं त्याला.
मग
पण जरा असं घरात बी सुख द्यावं माणसानं, त्रास देऊ नये.
<laughs> हा हा आणि जर घ्यायचं असलं तर पण तुम्ही डायरेक्टच म्हणायचं, ऐकायलाच नाही आलं म्हणायचं लगे.
गल्लीतला एखादा माणूस आला तर ऐकून नाही आलं म्हणा म्हणा. हां तू तर आधी म्हणते काय आलं बघू द्या बरं. तर काल दोन दिवस झाले वटपौर्णिमा अगोदर समजा गल्लीत लोक कपडे घेऊन फिरायला लागले, तर तू काल खरकटा हात जेवता जेवताच घेऊन गेली की काय आलं मला बघू द्या म्हणून.
हम्म. हो. मग मला पाहायचं होतं ना, ते कसं कानावर बरोबर ऐकायला आलं नव्हतं, मग म्हणलं कुठून जा मग पाहा काय तर, पण मला घ्यायची असली वस्तू.
अवघड आहे, अवघड आहे. बरं जाऊ दे, आता उद्या वटपौर्णिमा आहे ना, तर एक चांगलं मग आता उद्या बऱ्याच बाया आपल्या नवऱ्याचं नाव घेतात, तू आता एक नाव घे चांगलं.
हो. हा. <laughs> तुम्हाला आता इथंच ऐकायचं का?
म्हणजे नाव घेतलं म्हणजे मला जरासं अजून हा एक एक कसं घेते बघू दे आता.
अहो ते का नाही तिथं वडाच्या झाडाजवळच ऐकत असतात, असे इथं ऐकत असतात का?
ए शांत बस ना मग. अरे पण तिथं वडाच्या झाडापासून मी थोडा असणार आहे ऐकायला.
मग तुम्ही माझ्यासोबत चला ना.
आता एवढ्या लेडीज मध्ये मी कुठं येऊ बा. घे एक एक नाव घे.
असं असतं काय काही?
हां हां इकडं बघून घे माझ्याकडे. हां हां
<laughs> आता कोणतं घेऊ?
एखादं चांगलं. आता एवढा विचार करायचं काम पडते का? आता मी पैसे देताना खर्च करताना विचार करतो का?
हो बर, एकच घेते.
मग लवकर घे,
हा
एकच घे पण चांगलं घे. हां नाही का?
चांगलं, लय भारी बी नाही येत मला.
बरं ठीक आहे, जय हिंद ते पण चांगला उखाणा घे एखादा.
हा जे येईन ते घेते. हा.
हां
सोन्याचं डोरलं सोनारान घडवलं, सोन्याचं डोरलं सोनारान घडवलं, नारायणरावांचं नाव घ्यायला सवासनी अडवलं. <laughs>
आता मग नाव घ्यायला पण लोकांना अडवलं का बायानं? कोणत्या अडवलं तुला?
आता सगळ्या जणी मग तिथं आता वडाला येडे घालायला गेलं, पूजा झाली की सगळ्या जणी बोलतात की काय म्हणतात, उखाणा घे उखाणा घे असं अडवतात.
असं आहे का? म्हणून अडवलं म्हणा लागली का तू? मला वाटलं नाव घ्यायलाच अडवलं का काय, नाव घेऊ नको असं म्हणतात का काय बाया.
<laughs>
बरं आहे तुझं, अजून एक चांगलं.
आणता का? बर.
नमो बोलो, शांत बसा. मम्मी बघा ना माझं नाव कसं घेते आता. हां घे.
काचाच्या गिलासात बना <laughs>
दारू ओतली का? बरं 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 हा पुढं. ए आवाज. हां मला वाटलं काचाच्या ग्लासात काय पुढं काय म्हणते का काय. हां
काचाच्या गिलासात बदामाचा हलवा,
बदामाचा हलवा. बर
नारायणरावांचं नाव घ्यायला सासूबाईला बोलवा.
काऊन तुला घेतात नाही का का सासूबाई?
अहो तिथे सासूबाई पण लागते ऐकायला, तुम्हीच का ऐकायचं म्हणल्यावर आता म्हणलं सासूबाईला पण ऐकू द्या.
असं का? बरं ठीक आहे, चांगलं नाव घेतला.
आता एक घेते ना, कशाला नाराज, तुमच्या दोघांचं झालं.
हां बरं घे. हां हां
आता एक घेते. हा. महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, नारायणरावांचं बोलणं साखरेहून गोड.
बरं टरबुजाची फळ. हां अरे बाप, बरं झालं साखरेवर गोड म्हणली, मला वाटलं का कारल्यावर कडू गिडू काय म्हणती. बरं चांगलं ठीक आहे, चला खूप छान हा नाव घेतलं. आता उद्या हे नाव काय मला ऐकायला भेटणार नाही आहे का नाही, त्यामुळं सहज एक म्हणलं चला नाव घेतलं, कसं घेतलं काय घेतलं.
हो बरं झालं आधीच ऐकून घेतलं, म्हणजे काय उद्या काय बायको घेतात ते नाही का.
हां
बर तुम्हाला कमेंट मध्ये सांगा मला की आवडले का नाही, आणि जर आवडले असेल ते पण सांगा, नसेल आवडले ते पण सांगा बरं का.
नाही नाही एकदम छान उखाणे घेतले, खूप भारी वाटलं बरं का. हो जाऊ दे, आमचं काय नाही, आयुष्य वाढवून वाढव, पण तुमचं आयुष्य वाढलं पाहिजे आणि असं आनंदात हसून खेळून राहिले पाहिजे, आहे का नाही.
कमेंट मध्ये नक्की सांगा मग. हम्म.
नमो तू पण मेहंदी काढली का? बघू दे
माझी पान आधी किती मस्त किती मस्त काढली पान.
बघू दे पूर्ण दे, असा हात कर.
ही मी रात्री काढली आणि हिने का आत्ता काढली.
हो नमो तुझे हात दाखव इकडं.
छान आली मम्मीपेक्षा.
अरे वा, नमूची आवडली बरं मला.
ही मी काल काढली होती.
हो का?
हा, काल दुपारी काढली होती ही, मी रात्री काढली.
नमूची आवडली मला. हम्म. तुझी पण आवडली, पण ती जास्त पतली झाली, त्यामुळं मला काही ते आवडलं नाही.
मला जास्त दाट नाही आवडत म्हणून मी अशीच काढते. या हातावरची आता काढली मैत्रिणीनं, कारण मला काऊन
हम्म. हम्म, गॉगल काढ बरं, गॉगल काढ, थोडा चमकू लागला ते. हां, दिसतं का आता?
हो नाही दिसते मान, ते कसं डोकं दुखतं जरा, होतं कमी जास्त, त्याच्यामुळं.
तेच म्हणलं का दिसत नाही. ठीक आहे, ठीक आहे,
बाय,
ओके. ठेवू का मग आता?
धन्यवाद.
हां, बस होते ना?
बस बस झालं आता.
हां, उद्या उद्याच साडी नेसून चांगला आपली नवीन साडी घेतली तर मस्त व्हिडिओ वगैरे फोटो काढशील ना? ठीक आहे, ठीक आहे.
हो काढते ना.